ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नायलॉन मांजाच्या विक्री व वापरावर बंदी असतानाही अवैधरित्या साठवणूक व विक्री करणाऱ्यांविरोधात नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनने मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत सहासष्ट नायलॉन मांजाचे गट्टे व सात प्लास्टिक चाकी असा एकूण सत्तर हजार नऊशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या आदेशानुसार नायलॉन मांजाच्या अवैध विक्री विरोधात ही कारवाई करण्यात आली. दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोन मधील अधिकारी व अंमलदारांना गुप्त माहिती मिळाली की नाशिक शहरातील जगतापमळा उपनगर परिसरातील सूर्यसुंदर अपार्टमेंट येथे नायलॉन मांजाची अवैध विक्री सुरू आहे. या माहितीच्या आधारे सापळा रचून संबंधित ठिकाणी छापा टाकण्यात आला. या कारवाईत आरोपी यश मनोहर काळे वय एकोणावीस, राहणार सूर्यसुंदर अपार्टमेंट, फ्लॅट नंबर चोवीस, कदम लॉन्सजवळ, जगतापमळा उपनगर, नाशिक यांच्याकडून मोनोफिल्ड गोल्ड कंपनीचे विविध रंगाचे सहासष्ट नायलॉन मांजाचे गट्टे व सात प्लास्टिक चाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी आरोपींविरोधी भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेवीस, दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. ही कारवाई गुन्हे शाखा युनिट दोनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक व पोलीस अंमलदारांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. नाशिक शहरात नायलॉन मांजाची विक्री व वापर करणाऱ्यांविरोधात यापुढेही कठोर कारवाई सुरूच राहणार असल्याचा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे. ब्युरो रिपोर्ट संतोष वाघसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.